नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी थालीपीठं बनवलेली आहेत. तर ही थालीपीठं आपण कोणत्याही प्रकारची भाजणी केलेली नाही. तर इथे आपण फक्त मूग, अख्खे हिरवे मूग आणि ज्वारीच्या पिठापासून थालीपीठं केलेली आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग रात्रभर भिजत ठेवले होते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक 5 ते 6 तास पाण्यामध्ये मूग भिजवून घेऊ शकता किंवा मोड आलेले मूग जरी असतील तरी ते सुद्धा चालतात. तर इथे मी अख्खे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि ते आता स्वच्छ धुवून घेतले आहेत. नंतर आपण इकडे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मूग आपण टाकून घेणार आहेत आणि याची आपल्याला एक भरड काढून घ्यायची आहे. तर एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये आपण एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आपण इथे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला इथे जिरे टाकायचे आहेत. नंतर आपण एक थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकून हे मिश्रण मिक्सरला वाटून घेणार आहेत. तर पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, थोडंसंच पाणी टाकून बॅटर फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपण मूग चांगलं वाटून घेतलेलं आहे, जास्त जाडसरसुद्धा ठेवलेला नाही. तर हे आता मिश्रण आपण बाजूला ठेवणार आहेत आणि इकडे आपण आता पिठं घेतलेली आहेत. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आपण इथे पाव वाटी घेतलेलं आहे, कारण गव्हाच्या पिठामुळे बाइंडिंग छान येतं. आणि पाव वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण जे मूग वाटून घेतले होते ते आता या पिठामध्ये आपण टाकून घेणार आहेत. हे सर्व मुगाचं मिश्रण जे आहे ते आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण इथे एक मोठा चमचा धने पावडर टाकून घेणार आहेत. भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे, कारण हळदीमुळे थालीपीठाला खूप छान रंग येतो. आणि एक कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. कांदा एकदम बारीक चिरून आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये पाणी न टाकता हे सुके जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. लगेच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मूग थोडेसे ओले, आपण जे मिश्रण केलेलं आहे ते थोडंसं ओलसर आहे, त्यामध्येच आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मुगामध्येच आपलं हे पीठ छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर पीठ आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी थोडंसं पाणी टाकून हे पीठ मिक्स करून घेणार आहे.
अगदी लागेल तसंच पाणी आपल्याला वापरायचं आहे, एकाच वेळेस पाण्याचा वापर करायचा नाही. तर थोडं थोडं करून आपण इथे पाणी टाकून पीठ मिक्स करून घेणार आहेत. तर तुम्ही किती पीठ घेता त्यानुसार पाणी तुम्हाला लागेल. इथे मला एक मोठं वाटी पाणी लागलेलं आहे. तर बघा, इथे आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. तर आता आपण याचे छोटे गोळे करून घेणार आहेत, कारण थालीपीठ थापण्यासाठी आपल्याला एकदम पटकन सोपं जाईल. तर या पिठाचे आता मी एक 5 ते 6 गोळे बनवून घेणार आहे, कारण वेळ पण आपला कमी होईल आणि पटकन थालीपीठसुद्धा होतील. तर बघा, एवढ्या पिठामध्ये मी एक 6 ते 7 गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण एकीकडे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पोळीपाटसुद्धा घेतलेला आहे. तर त्यावर आता आपण थालीपीठ थापून घेणार आहेत. त्यासाठी इथे मी एक सुती कापड घेतलेला आहे आणि ते थोडंसं पाण्यात ओलं करून घ्यायचं. थालीपीठं थापताना आपल्याला थोडंसं पाण्याचा हात लावूनच थालीपीठं थापून घ्यायची आहेत, कारण थालीपीठं पटकन थापली जातात आणि हाताला सुद्धा चिकटणार नाहीत. तर तुम्हाला हव्याता किंवा तुम्हाला जाड आवडतं की पातळ आवडतं त्यानुसार थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर इकडे आपला तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. तर आता आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण ते तव्यावर टाकून घेणार आहेत. हलक्या हाताने आपल्याला तव्यावर थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे कापड आहे ते काढून घ्यायचं आहे. तर एका साईडने आपण थालीपीठ छान भाजून घेणार आहेत. तर इकडे आपलं एक थालीपीठ भाजत आहे, तोवर आपण दुसरं सुद्धा थालीपीठ बनवून घेणार आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक थालीपीठ भाजत आहे तोवर तुम्ही दुसरं सुद्धा थालीपीठ बनवून घेऊ शकता. थालीपीठ आता एका साईडने छान भाजून झालेलं आहे. तर आपण आता त्याच्या कडेने तेल पसरवून घेणार आहेत आणि त्याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. एका बाजूने छान भाजलं की आपण दुसऱ्या बाजूने ते पलटवून घेणार आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर एका बाजूने थालीपीठ छान भाजलेलं आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे छान भाजून घेणार आहेत. तुम्हाला जर इथे तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावून हे थालीपीठ भाजून घेऊ शकता. तर इकडे आपलं थालीपीठ छान भाजून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीची सर्व थालीपीठे छान भाजून घेणार आहेत.
तर बघा, आपण दुसरंसुद्धा थालीपीठ छान भाजून घेतलेलं आहे. तर इथे आपली कमीत कमी एक 7 ते 8 थालीपीठं बनवून तयार आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर ही थालीपीठं तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा दहीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला खूपच मस्त लागतात. शिवाय त्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात प्रोटीन्स आहेत, तर खायला तर खूपच छान लागतात. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.